आपल्या प्रत्येकाचे वडील आपल्यासाठी एक हिरो म्हणूनच असतात, पण माझे वडील माझ्यासाठी सुपर हिरो आहेत. तर माझी मी स्टोरी आज तुम्हाला सांगणार आहे. नुकतीच डॉक्टर की कंप्लीट झालेली आहे. प्रॅक्टिस करता करता मला एक आयडिया सुचली, स्टार्टअप करायचं सुचलं. 6 महिने मी त्याच्यावर काम केलं, माझं प्रोडक्ट वगैरे तयार केलं. दिवस म्हणजे घरी सांगणं टाळलंच आणि पप्पा मला सारखं विचारायचे, तू पुण्याला काय करायलीस, पुण्याला काय करायला लागलीस, प्रॅक्टिस सोडून. ॲज युजल सगळ्यांच्या घरचे जसा विचार करतात की हे मुलगी आहे तर लग्न करायलाच पाहिजे, तर मला असं वाटलं माझ्या घरचे पण काय आता माझं लग्नच लावून देते. त्याच्यामुळं मी माझी जी स्टार्टअपची जी आयडिया आहे, जे प्रोडक्ट आहे ते फक्त बनवून ठेवलं, कोणाला त्याच्याबद्दल काही सांगितलं नाही. अशी घटना घडली त्या दिवशी की माझ्याकडून राहवलंच नाही. मी घरी गेले होते, सांगितलं आई पप्पाला की हे हे असं असं प्रोडक्ट आहे, मी तयार केले. आता माझ्या मनात असंच होतं की ते काय करणार आहे, तर काय नाही, फक्त ऐकून सोडून देतील. माझी आयडिया सांगितली, माझं प्रोडक्ट माझ्या आई पप्पाला दाखवलं. माझ्या पप्पाचं फक्त एकच वाक्य होतं, तुला ह्याच्यासाठी किती पैसे लागते? तर ते सांगत होते, म्हणजे आपण असं असं करू, इकडं ऑफलाईन आपण असं मार्केट त्याचं कॅप्चर करू, ऑनलाईन असं करू, तसं करू. म्हणजे की माझ्या वडिलाचं वय एक 52-53 वर्ष, मला त्यांच्यामध्ये 20 वर्षाचा जोश दिसला माझ्या वडिलांमध्ये. माझी आयडिया सांगितली मी तर त्यांना इतकी खुशी झाली होती त्या गोष्टीची. फादर्स डे निमित्त तुम्हाला एवढंच सांगायचंय की आपण आपल्या आई वडिलांना किती अंडर एस्टिमेट करतो किंवा त्यांना किती चुकीचं समजतो आणि कसले कसले गैरसमज असतात आपल्या मनात त्यांच्याबद्दल. आपण त्यांना कधीच समजू शकणार नाहीत. आपणच एवढे स्वार्थी असतो ना की आपण नाही का आपल्याला जो चष्मा असतो त्याच चष्म्याने आपण आपल्या आई वडिलांना बघायला सुरुवात करतो. पण जगात कुठलीही गोष्ट कशाचं काहीही झालं तरी आपले आई वडील आपल्यासाठी तसेच असतात, निस्वार्थी. म्हणजे आपण किती जरी मोठे झालो त्यांना आपला पैसा नसतो पाहिजे, आपली म्हणजे आपण कसे काही जरी केलं तरी त्यांना फक्त ते आपल्याला एक लेकरू म्हणूनच बघत असते. ते ते कसल्याही परिस्थितीमध्ये असले तरी त्यांना आपला पैसा वगैरे काहीच पाहिजे नसते, त्यांना फक्त आपल्याला खुश आणि सक्सेसफुल बघायचं असते. तुमच्या मनात पण काही तुमच्या आयडियाज असतील, तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या आई पप्पा नाहीत मानणार, एकदा सांगून बघा फक्त, तुमच्यासाठी हजारो रस्ते मोकळे होतील. आता म्हणजे जी गोष्ट मी ना 10 पटीने करत होते ती 1000 पटीने चांगल्या पटीने आता करेल. तर एवढंच मला सांगायचं आहे. Thank you so much.